विदर्भ राज्य आंदोलन समितीची वाशिम जिल्हा शाखेची सभा कारंजा लाड. विदर्भ राज्य आंदोलन समिती वाशिम जिल्हा शाखेचे विविध विषयावरील परिसंवाद कारंजा तालुका प्रतिनिधी येथील विश्रामगृह बुधवार दिनांक सोळा रोजी समितीचे प्रदेशाध्यक्ष अँड वामनराव चटप यांच्या अध्यक्षतेखाली व पश्चिम विदर्भ प्रमुख माजी प्राचार्य पी आर राजपूत यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. या विषय पुस्तिकेनुसार विदर्भाच्या एकंदरीत समस्या व त्यावरील उपाययोजनाबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. विदर्भातील उच्च शिक्षण क्षेत्रात मागील पंधरा वर्षापासून शिक्षक भरती व इतर शासकीय नोकर भरती झालेली नसल्याने शाळा महाविद्यालय मोडकळीस आलेली आहेत. शेतकरी व शेतमजूर कुटुंबातील उच्चशिक्षित मुले बेरोजगारीच्या खाईत लोटल्या गेलेली आहेत. अत्यंत तुटपुंजा वेतनावर तासिका व कंत्राटी तत्वावर त्यांच्या सेवा संस्था चालक सरकारी धोरणानुसार अक्षरशः मजुराप्रमाणे घेत आहेत. हा बेरोजगार उच्चशिक्षित वर्ग शेतकऱ्यांच्या पावलावर पाऊल टाकून आत्महत्येसाठी प्रवृत्त होत आहे. सरकारद्वारे त्वरित उपाययोजना न केल्यास शाळा महाविद्यालय पूर्णतः मोडकळीस तर येतीलच, सोबतच हा शिक्षित बेरोजगार वर्ग कणायुक्त दयनीय अवस्थेत जीवन संपवण्यासाठी आत्महत्येच्या उंबरठ्यावर आलेला आहे. विदर्भातील बेरोजगारीचा ज्वलंत मुद्दा या सभेत प्रामुख्याने जनतेच्या केंद्रस्थानी होता. या विषयावर अधिक मंथन व्हावे म्हणून येत्या मे पंचवीस रोजी अमरावती येथे कंत्राटी व तासिका तत्वावर कार्यरत शिक्षक आणि ग्राम पातळीवर काम करणारे सरपंच यांचा मेळावा आयोजित करण्यात येणार असल्याचे सूतोवाच प्राध्यापक बी आर राजपूत यांनी उपस्थितांसमोर केले. या मेळाव्याच्या आयोजनाची पूर्वतयारी म्हणून अँड वामनराव चटप यांच्या नेतृत्वात पश्चिम विदर्भाचा दौरा सोळा ते एप्रिल एकवीस पर्यंत आयोजित करण्यात आला असून त्याची सुरुवात आज वाशिम जिल्ह्याच्या कारंजा येथील सभेतून झाली आहे.
विदर्भ राज्य आंदोलन समितीची जिल्हा बैठक आज वा कारंजा विश्रामगृहावर झाली. यात तीन मुद्द्यावरती मूळ चर्चा होती. एक एक मेला विदर्भ राज्य आंदोलन समिती जिल्ह्या जिल्ह्यामध्ये काळा दिवस पाळून विदर्भाचा महाराष्ट्र दिनाचा निषेध करणार आहे, काळ्या पट्ट्या लावून. तो एक भाग इथे व्हावं म्हणून. दुसरं, पंचवीस मेला जो आमचा पश्चिम विदर्भाचा मेळावा होणार आहे, त्यात खास करून सुशिक्षित बेरोजगार, ज्या जे नोकऱ्यांमध्ये का का कंत्राटी आहे किंवा ज्यांना कायम सेवेत केलं नाही असे सगळे शिक्षक असेल, वेगवेगळ्या खात्यातले असतील, आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे सरपंच यांचा एक संयुक्त मेळावा. यामध्ये सर्व समूहांनी यावं, व्यापाऱ्यांनी यावं, शेतमजुरांनी यावं, कामगारांनी यावं, सगळ्या घटकांनी यावं असा अपील आम्ही करण्यासाठी दुसरा मुद्दा होता. तिसरा तिसरा मुद्दा होता की जिल्हावार, तालुकावार, गाववार संघटनात्मक बांधणी यासाठी म्हणून ही सगळी चर्चा होती आणि त्या तऱ्हेने हे काम पुढे जावं. विदर्भाची लढाई एकशे वीस वर्षापासूनची आहे आणि विदर्भातले जटिल प्रश्न, शेतकरी आत्महत्या, कुपोषण, प्रदूषण, शिवाय कमी झालेले लोकप्रतिनिधी आणि सिंचनाचा अनुशेष हे सगळे प्रश्न काय आणि सोशिओ इकॉनॉमिक प्रश्न असणारा नक्षलवाद कायमचा संपवायचा असेल तर विदर्भाचं स्वतंत्र राज्य हेच उत्तर आहे. कारण आमचा अनुशेष सिंचनाचा साठ हजार कोटी, इतर क्षेत्रातला पंधरा पंच्याहत्तर हजार कोटीचा आहे आणि त्यामुळे आमचे एकशे एकतीस धरणं पूर्ण नाही, चौदा लाख हेक्टर जमीन पाण्याखाली आली नाही. आणि आज राज्याची अवस्था अशी आहे की राज्याचं उत्पन्न पाच लाख साठ हजार कोटीचे वर महसुली उत्पन्न, खर्चाला लागतात सहा लाख साठ हजार सहा हजार कोटी आणि राज्य बजेट तुटीचा आहे पंचेचाळीस हजार आठशे ब्याण्णव कोटी आणि कर्जाचा डोंगर आहे आठशे सातशे ब्याऐंशी कोटी. म्हणजे ब्रह्मदेवाला मुख्यमंत्री केलं तरी आमचा अनुशेष भरून निघू शकत नाही. उलट विदर्भाचं राज्य झालं तर ते चौदा पंधराला झालं असतं तर उत्पन्न होतं एकेचाळीस हजार पाचशे दहा कोटी. वीस टक्के विजेचे दर कमी केले खांदेवाले सरांनी, नवे कर लावले नाही तरी खर्च होता एक्केचाळीस हजार चारशे कोटी, म्हणजे एकशे दहा कोटी शिलकीचं झालं असतं. आणि जर का सतरा अठराला झालं असतं तर विदर्भाचं उत्पन्न वाढून चौपन्न हजार चाळीस कोटी झालं होतं. तेव्हाही सरांनी वीस टक्के विजेचे दर कमी केले, नवे कर लावले नाही तरी खर्च होता बावन्न हजार तीनशे ऐंशी कोटी, म्हणजे सोळाशे साठ कोटी रुपये शिलकीचं झालं असतं. आणि हे राज्य झालं तर एकट्या विजेतून जी वीज आज आम्ही सत्तर टक्के तयार करतो, सात हजार दोनशे युनिट तयार करतो आणि बावीसशे युनिट वापरतो, जवळजवळ पाच हजार मेगावॅट वीज बाहेर जाते. तेवढीच वीज आम्ही जुन्या दराने साडे पंधरानी जरी विकली तरी दोन वर्षात सत्याहत्तर हजार कोटीचे वर निधी उभा होईल आणि हे राज्य सगळ्या जबाबदाऱ्या दोन वर्षात पूर्ण करून देशातलं सिल्कीचं आणि सक्षम राज्य होईल, हे या निमित्ताने मला जनतेपुढे मांडायचं आहे. ओके.